सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन. प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांना सकल दिव्यांग सामाजिक संघटनेकडून दिला पाठिंबा. आज दिनांक बारा जून रोजी सायंकाळी चार वाजता मिळालेल्या माहितीनुसार प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चूभाऊ कडू गेल्या पाच ते सहा दिवसांपासून अमरावती जिल्ह्यामध्ये उपोषणाला बसलेले आहेत. त्यांना पाठिंबा म्हणून सकल दिव्यांग सामाजिक संघटनेनं जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्र्याला निवेदन दिलंय. या निवेदनात म्हणलंय, आंध्र प्रदेशच्या धर्तीवर महाराष्ट्र दिव्यांग सहा हजार रुपये मानधन करा, अशा विविध मागण्यांसाठी सकल दिव्यांग सामाजिक संघटनेनं जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्याला निवेदन देण्यात आलंय. या निवेदनावर सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शंकर शिरंगुळे, सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुल मुळे आदींच्या स्वाक्षरी आहेत.
अ, प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चूजी कडू साहेब हे गेल्या पाच दिवसापासून दिव्यांगाच्या विविध मागण्यांसाठी अ, उपोषणाला बसलेले आहेत. त्या अनुषंगाने आज आम्ही अ, सकल दिव्यांग सामाजिक संघटनेच्या वतीने अ, बच्चूभाऊ कडू यांना पाठिंबा देत जिल्हाधिकारी यांच्यामार्फत अ, माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना आम्ही आज अ, सकल दिव्यांग सामाजिक संघटनेच्या वतीने अ, निवेदन दिलेलं आहे. अ, राज्य सरकारने बच्चूभाऊच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या तत्काळ सोडवण्यात यावं, या अनुषंगाने आम्ही आज अ, जिल्हाधिकारी मार्फत माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. राहुल मुळे, सकल दिव्यांग सामाजिक संघटना जिल्हा अध्यक्ष, माझ्यासोबत अ, शंकर शिरगोळे, अ, सकल दिव्यांग सामाजिक संघटना संस्थापक अध्यक्ष.